सामाजिक कार्यकर्ते ईश्वर अण्णा जाधव यांच्या वतीने पूरग्रस्त भागात अन्नदान वाटप. याबाबत सविस्तर बातमी अशी की गेल्या काही दिवसांपासून नांदेडसह आजूबाजूच्या परिसरामध्ये संततधार पाऊस सुरू असून या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून अनेक नागरिकांच्या घरामध्ये पाणी घुसले असून त्यांच्या घरांचे अतोनात नुकसान झाले असून घरात पाणी, दारात पाणी, सगळीकडे पाणीच पाणी अशी पुराची परिस्थिती निर्माण झाल्यामुळे अनेक घरांमध्ये एक ते दोन दिवसांपासून चुली पेटल्या नसून पूरग्रस्त भागातील नागरिकांना उपाशी राहण्याची वेळ आली होती. परंतु नांदेड शहरातील सामाजिक कार्यकर्ते ईश्वर अण्णा जाधव यांच्या वतीने प्रभाग क्रमांक नऊ ईश्वरनगर, अमालपुरा, विष्णुनगर या ठिकाणी अन्नदान वाटप करण्यात आले. त्यांनी स्वखर्चातून येथील पूरग्रस्त नागरिकांना अन्नदान वाटप केले. सकल भागामध्ये पाणी साचल्यामुळे नागरिकांचे बेहाल होऊन संसार उपयोगी वस्तूंची मोठ्या प्रमाणामध्ये नासधूस झाली असून जिल्हा प्रशासन व महानगरपालिकेने आमची तात्काळ मदत करावी अशी भावना सकल भागातील पूरग्रस्त नागरिकांनी यावेळी व्यक्त केली.
या प्रभागामध्ये आत्तापासून नाही, कमीत कमी पन्नास वर्षापासून पाणी येते आणि आत्तापर्यंत या प्रभागामध्ये पाण्याची रोखायची कुणाची सहनशक्ती झाली नाही आणि आम्हाला नेहमीच या पाण्याचं संग संघर्ष आम्हाला करावं लागते. आणि आत्तापर्यंत जितकेही जे लोक आलेत त्यांनी फक्त आश्वासन दिलेत, आम्हाला काही भेटलं नाही. आणि आता आमच्या घरामध्ये गुडघ्या इतकं पाणी आहे आणि आमच्या घरामध्ये आत्तापर्यंत चुली पेटले नाहीत आणि माणसं उपाशी आहेत. आम्हाला कोणी आत्तापर्यंत आम्हाला फक्त ते घरात पाणी शिरलं की पाच हजार घ्या, दहा हजार घ्या म्हणते गव्हर्मेंटचं मानधन मानधन भेटते, ते बी लय कमी लोकाला. आणि ह्या हे पैसे भेटण्यापेक्षा आम्हाला पक्के आणि मजबूत हे घरं करून देणं हे हे गरजेचं आहे. आणि आम्हाला या दहा पाच हजाराची आम्हाला गरज नाही, आम्हाला गरज आहे आमचे माणसं इतके उपाशी सकाळपासून आहेत, आजही आमच्या माणसाच्या घरी चुली पेटल्या नाहीत. आणि आमच्या समाजाचे आम्ही सर्व मित्रमंडळी आणि जाधव परिवारामुळे हे आम्ही सर्व मिळून आम्ही आज या प्रभागामध्ये आमच्याकडून जसे घडेल, आम्हाला काही पगार नाही, काही नाही, आम्ही मजूरदार लोक आहात, तरी आम्ही आमच्या लोकांना आमच्याकडून जितकं सहकार्य होईल तितकं आम्ही त्यांना सहकार्य करणार आहोत. पण प्रशासनानं आमच्या या प्रभागामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, आमच्या नावानं घरं करायला पाहिजे आणि आमचे घरं मोठे झाले पाहिजे आणि आमच्या घरामध्ये पाणी आलं नाही पाहिजे, त्या पाण्याची व्यवस्था त्यांनी करावं. फक्त त्यांचं काम काय आहे, पाणी आलं की तुम्हाला सर्वे करणे, पाच हजार देणे, दहा हजार देणे आणि ते पैसे काही लोकांना देणं, काही लोकांना न देणं. आणि ह्या पैशामध्ये आम्ही समाधान नाही. आम्हाला आमच्या परिवारामध्ये सर्व परिवाराचे लोक सुखी राहणं हे गरजेचं आहे आणि हे ही गरज आमची आत्तापर्यंत भागली नाही. अतिक्रमण सर्वात पहिलं उठवलं पाहिजे आणि पुरं मॉडिफिकेशन करून व्ही आय पी कॉलनी आम्हाला पाहिजे. आणि स प्रत्येकाला प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये जितके घरं आहेत त्यांना ब्लॉक देणं गरजेचं आहे. आणि हे पाण्याची व्यवस्था जोपर्यंत रोडची व्यवस्था होणार नाही, जोपर्यंत हे पूर्ण मॉडिफाय होणार नाही, तोपर्यंत पाणी रुकणार नाही. निसर्गाचा नियम आहे, पावसाळ्यामध्ये पाणी पडत राहते आणि पाणी पडल्यावर ही अडचण येत राहते आणि प्रत्येक वेळेस आम्हाला हे करता येणार नाही. आज मी आहे करण, माझ्यानंतर कोण करणार आहे? माझ्यानंतर करणारी माणसं पाहिजे ना. आणि आम्ही तितके कॉपरेट नाही आणि इतकं आम्ही करू शकणार, तरी आम्ही आमच्या परिस्थितीनुसार आम्ही आमच्या परिवाराला, आमच्या प्रभागामध्ये जे काही लागत असेल आमच्या ताकदीनुसार आम्ही बिलकुल करणार. आणि आमच्या ताकदीनुसार जे लागेल मग ते विषय प्रशासनाला असो की कुठलाही असो, त्याच्यासाठी आम्ही झटणार आहोत आणि त्याची आम्ही एक पैशाची खंत ठेवणार नाही. जर आम्हाला जर कोणी न्याय देत नसेल तर आम्ही त्याला खेटणार म्हणजे खेटणार. ही आमची ताकद आहे आणि ही टोटल अंबुजाची ताकद आहे.